एका मोठ्या बातमीनं करणार आहोत. शालेय शिक्षण मंत्री Dada Bhuse हे Raj Thackeray ंची भेट घेणार असल्याचं कळतंय. थोड्याच वेळात शिवतीर्थ या निवासस्थानी ही भेट होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे त्रिभाषेच्या मुद्द्यावर Raj Thackeray सोबत यावेळेस चर्चा केली जाणार का हे बघणं अतिशय महत्त्वाचं असेल. कालच Dada Bhuse यांनी स्वतः Raj Thackeray यांची भेट घेऊन त्यांच्यासोबत संवाद साधणार असल्याचं सांगितलं होतं आणि त्याचनंतर आता अगदी थोड्याच वेळात ही भेट होण्याची शक्यता वर्तवली जाते. शालेय शिक्षण मंत्री Dada Bhuse हे Raj Thackeray ंची भेट घेण्याची शक्यता वर्तवली जाते. शिवतीर्थ या निवासस्थानी ही भेट होऊ शकते. शिवाय Dada Bhuse यांनी कालच सांगितलं, जे विरोध करतायत, जे टीका करतायत हिंदी सक्तीला, त्यांना या सगळ्या मागची पार्श्वभूमी सांगणार आणि त्याच अनुषंगानं या भेटीत देखील या संदर्भात चर्चा होण्याची शक्यता आहे. या संदर्भात जुई जाधव आमच्या प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. जुई, शालेय शिक्षण मंत्री Dada Bhuse हे Raj Thackeray ंची भेट घेणार असल्याचं कळतंय, नेमकी कधी होणार आहे ही भेट?
अगदीच आपण पाहतोय वर्षा की हिंदी सक्तीचा निर्णय जेव्हापासून सरकारने दिला आहे तेव्हापासूनच मनसे हा पक्ष चांगलाच आक्रमक झालाय या निर्णयाविरोधामध्ये.
हम्म हो
काल जर आपण पाहिलं तर मग एक बैठक पार पडली, ज्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री स्वतः उपस्थित होते, शालेय शिक्षण मंत्री Dada Bhuse देखील उपस्थित होते आणि या त्रिभाषेचा जो निर्णय आहे त्या निर्णयावर एक समिती गठीत केली गठीत केली जाऊ शकते आणि संबंधित जे तज्ज्ञ आहेत या विभागा या विभागामधल्या क्षेत्रामधले त्यांच्याशी सल्लामसलत सल्लामसलत करून त्यांचे विचार जे आहेत ते जाणून घेऊन मगच काय तो अंतिम निर्णय आहे तो घेतला जाईल अशी माहिती मिळाली.
हम्म
काल Dada Bhuse यांनी देखील स्पष्ट केलं की Raj Thackeray ंची भेट घेऊन त्यांना या सगळ्यामागे नेमका काय विचार आहे सरकारचा आणि सरकारचं काय म्हणणं आहे हे ते मांडतील त्यांना भेटून. आज जर आपण पाहिलं तर मग दुपारी अडीच वाजताची वेळ Dada Bhuse यांनी Raj Thackeray ंची मागितली होती. सकाळी Raj Thackeray कुठेतरी बाहेर एका वैयक्तिक कामासाठी जाण्यासाठी निघाले होते, मात्र त्यांनी तिथे जाणं रद्द केलं आणि Raj Thackeray आता सध्या शिवतीर्थ यांच्या निवासस्थानीच आहेत.
हम्म
त्यामुळे कदाचित जर आपण पाहिलं तर मग आता सध्या कॅबिनेट सुरू आहे, कॅबिनेटची बैठक झाल्यावर Dada Bhuse इथे येऊन Raj Thackeray ंची भेट घेण्याची शक्यता आहे आणि भेट घेऊन नेमकं सरकारचं काय म्हणणं आहे, सरकारच्या वतीने आपली बाजू Raj Thackeray ंच्या समोर Dada Bhuse मांडतील आणि Raj Thackeray ंचं देखील काय म्हणणं आहे हे ते ऐकून घेतील. मात्र ते येतील की नाही यावरतीच प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. जरी वेळ मागितली आहे तरी अजूनही ते कॅबिनेटमध्ये आहेत. कॅबिनेट बैठक जर संपली आणि जर Dada Bhuse आले तरच त्यांची भेट होईल किंवा ही भेट उद्या किंवा जेव्हा Raj Thackeray त्यांना वेळ देतील तेव्हा होईल. वर्षा.
अगदी जुई, या भेटीवरती आपलं लक्ष असणारच आहे. सातत्यानं सगळे अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.